ते आमच्यासाठी धक्कादायक होतं. लोकसभेमध्ये असं एखादं म्हणजे घटना घडणं हे सुरक्षेच्या साठी अतिशय गंभीर आहे आणि पहिल्यांदा तर त्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये कुठेतरी काही कमतरता किंवा उणीव राहिली आहे असं दिसतंय, कारण असं लोकसभेमध्ये घडणं हे पहिल्यांदाच घडतं आहे. आणि ज्या आंदोलकांनी हे केलं, हे आंदोलन, याची प्राथमिक माहिती अजून आमच्यापर्यंतही आलेली नाही. एवढीच माहिती आहे की चाकूर तालुक्यामध्ये झरी या लहानशा गावातनं अमोल शिंदे हे आहेत. शिक्षणासाठी पुण्यामध्ये ते असत आणि दिल्लीमध्ये ते काही काळ होते असं दिसतंय. त्यामुळं या पलीकडे काही माहिती त्यांच्या कुटुंबियाच्याही कडनं अधिक माहिती प्राप्त झालेली नाही. चौकशी अंती अमोल शिंदेच्याच जो काही जबाब आता नोंदवण्यात येईल त्यातूनच आपल्याला ते कळेल नेमकं त्याच्या मागे काय कारणं आहेत किंवा काय पार्श्वभूमी आहे. नाही, बेरोजगारी हा प्रमुख मुद्दा आहे आणि कदाचित हे जे सगळे तरुण तरुणी उच्च शिक्षित पदवीधर आणि बेरोजगार आहेत असं दिसतंय. त्यामुळे कदाचित बेरोजगारी किंवा नोकऱ्या हा मुद्दा असू शकेल, पण चौकशी केल्याशिवाय त्याच्यावर टिप्पणी करणं हे उचित होणार.